नमस्कार.
नमस्कार.
आयला, हे कशाला आलं बाबा? मम्मीला सांगावं लागेल. मम्मी.
काय रे?
ते ढगे तात्या आलेत बर का, जरा सावधान.
आलं का ते अजून? आला असं काय मागायला? ठेव का पोरा हो, तरी काही मागू द्या, मी त्याला सरळ सांगणार आहे आमच्याकडे नाहीच म्हणून. आणि तुम्ही मध्ये पचका करू नका, हिथं ठेवलंय तिथं ठेवलंय.
वर्षाताई, सुप्रभात म्हणलं.
सुप्रभात दादा, बोला ना, या ना.
नाही, असं विशेष काय काम नाही, फक्त थोडीशी चहाची पत्ती द्या ना.
चहाची पत्ती? अहो दादा, थोडा लेट केला बघा तुम्ही. आत्ता शेवटचा चहा केला, आत्ता संपली चहाची पत्ती.
काय, चहापत्ती संपली? अहो ताई, आता 8च दिवस झाले बघा. वार होता सोमवार, वेळ होती सकाळचे 8 वाजून 42 मिनिटं. तुमच्या नवऱ्यानं माझ्या देखत त्या अनिलच्या किराणावरून 1 किलो चहाच्या पत्तीचं पॅकेट आणलं होतं आणि तुम्ही म्हणताय संपलं. अहो, तुमच्या घरात इनमिन चारच माणसं आणि माझ्या माहितीनुसार ह्या 8 दिवसामध्ये तुमच्या इथं बर्थडे, लग्न असा काय कार्यक्रम झाला नाही. त्यामुळे जास्त पाहुणे येण्याचा तर काही विषयच नाही. फक्त चार माणसामध्ये जरी दिवसात दोन टाइम चहा केला तरी 8 दिवसामध्ये 1 किलो चहापत्ती संपत नाही ना ताई.
नाही, तुमचंही बरोबर आहे दादा, पण मागणारे बिले आहेत की हो? शेजारी पाजारी उठतेत, वर तोंड करतात आणि येतात आपलं मागायला. त्यांना लाजाय वाटत नाही त्या भिकाऱ्याला. उठत आणि येतात, मग त्यांना दिलं की आमच्या घरात काय राहतंय?
नाही, हे मात्र बरोबर बोलले बरं का ताई तुम्ही. मागणारे लोक लयत आपल्या गावामध्ये.
पत्ती बी नाही आणि चहा बी संपला, नाही तर तुम्हाला चहा पाजला असता होता त्या.
नाही नाही, तुमच्या हातचा चहा नको. तुमच्या हातच्या चहाची चर्चा मी अख्ख्या गावात ऐकली आहे. नको भाऊ, नको.
काय?
नाही, विषय काय माहितीये का, म्हणजे आपल्या गावातल्या बाया म्हणतात की तुमच्या हातचा चहा प्याल्यानंतर उलटी घेते माणसाला, एकदम असा घाणेरडा चहा बनवता तुम्ही.
कोणत्या बाया आहेत त्या? नाव सांगा मला त्याची. इथं माझ्या नवरा मला सुगरण म्हणतोय आणि कोणत्या नाव ठेवतात मला? दादा, तुम्ही थांबा, मी तुम्हाला आत्ता चहा करून पाजते आणि तुम्ही सांगा मला माझ्या हातचा चहा कसा होतोय तर. माझ्या हातचा चहा चांगला होत नाही म्हणा. दादा, तुम्ही 5च मिनिटं थांबा, तुम्हाला सुपर चहा करून पाजते उगं.
अहो पण ताई, तुम्ही म्हणले ना चहाची पत्ती नाही म्हणून.